नमस्कार. रमा अक्षयला बोलते, किती दिवस या बाईवरती विश्वास ठेवाल आणि स्वतःच्या आयुष्याची माती करून घ्याल? किती दिवस? स्वतःच्या मनाला तरी विचारा. मला खरंच तुमच्या या गोष्टीचा ना त्रास व्हायला लागलाय. मला खरं तर तुमचं हे वागणंच पटत नाहीये. आता खरं तर हे संपल्यातच सर्व जमा आहे आणि तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय. प्लीज हे सर्व थांबवा. तेव्हा मात्र ते खूपच चिडलेले असतात, त्यांना खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच अक्षय बोलतो, रमा रमा तू असं काय करतेस? रमा तू प्लीज शांत हो. तेव्हा लगेच रमा बोलते, आपल्याला दोघांना असंच भांडायचं आहे, आपलं नाटक चालू आहे, त्या इरावतीला समजता कामा नये. अक्षय गोड बोलून आपल्याला तिचा काटा काढायचा आहे, तिच्याजवळून सगळं सत्य वधून घ्यायचं आहे, कळतंय का तुम्हाला? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, हो मला सगळं काही समजतंय, मी तर तिला धडा शिकवणारच, त्याशिवाय गप्पच बसणार नाही. आणि चक्क अक्षय आणि रमा जोर जोरात भांडत असतात. तेवढ्यात पार्वती आजी येते आणि पार्वती आजी बोलते, काय चाललंय तुमच्या दोघांचं? अगं रमा, अक्षयचा तुझ्यावरती राग आहे मला मान्य आहे, पण रमा तू का असं भांडतेस? रमा अगं जरा तरी विचार कर ना. तेव्हा लगेच रमा बोलते, मी का विचार करायचा? प्रत्येक वेळेला तुमच्या सगळ्यांचा विचार करून मला कंटाळा आला. मला खरं तर तुमचं वागणंच कळत नाहीये. तेव्हा लगेच मोठ्यानी पार्वती आजी बोलते, रमा प्लीज तू तरी शांत हो, मला तुझ्या वागण्याचा खरंच त्रास होतोय. रमा तुझं वागणंच मला समजत नाहीये, असं का वागतेस तू रमा? तेव्हा लगेच रमा बोलते, पुरे, आता हा विषय इथल्या इथे थांबला पाहिजे, नाहीतर उगाचच नको ते होईल. तेव्हा मात्र पार्वतीला खूपच राग आलेला असतो. इरावती म्हणते, अक्षय अरे का म्हणतोयस तू? अरे ही मुलगी तुला फितवण्याचं काम करते, पण हिच्याकडे लक्ष देऊ नकोस. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, आत्या मी काहीही सहन करेन, पण तुझ्याबद्दल काहीही बोललेलं मला सहन होणार नाही. आत्या मला कोणतीच गोष्ट सहन करायची नाही आहे, प्लीज हे सर्व इथल्या इथे थांबलंच पाहिजे. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. इरावती खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, आता पुरे, आता हा विषयच इथल्या इथे बंद करायचा आहे आणि मला या विषयावरती अजिबात भांडायचं नाही. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच रमा बोलते, काय ना इरावती, तुझी अजून कारस्थानं त्यांना माहिती नाही आहेत म्हणून ते असं वागतायत, पण जेव्हा तुझ्यासारख्या बाईची कारस्थानं समजतील ना तेव्हा मात्र त्यांना धक्का बसेल. इरावती तू कितीही नाटकं कर, काही कर, तरीसुद्धा तुला कोणीही माफ करू शकत नाही. इरावती, तुझं आयुष्य आता संपल्यातच जमा आहे. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. ती खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपलंच आणि मला तर या विषयावर वाद घालायचाच नाहीये. प्लीज हा विषय इथल्या इथे बंद कराच. त्यावेळेला लगेच पार्वती आजी बोलते, तू गप्प बस ग. अगं तुझ्यामुळे हे सर्व घडतंय, तूच कारणीभूत आहेस या सर्व गोष्टींना, तुला मी माफ करणार नाही. तेव्हा लगेच इरावती मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपल्यातच जमाय आणि मला आता या विषयावर वाद घालायचा नाही. हा विषय इथल्या इथे संपला तर बरं होईल. प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा. तेव्हा लगेच पार्वती आजीला खूपच राग आलेला असतो आणि ती इरावतीच्या सनसनीत कानाखाली. तेव्हा लगेच मोठ्याने इरावती बोलते, काय चाललंय आई तुझं? तू माझ्यावरती का हात उचलतेस? आई, तुला प्रत्येक वेळेला माझीच चुकी वाटते. कधीतरी तू माझा विचार कर, कधीतरी. आई, मला खरंच तुझ्या या गोष्टींचा त्रास व्हायला लागलाय. काय करू मी आई, तूच सांग ना. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, काही करू नकोस. एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, आता सगळं काही संपल्यातच जमा आहे आणि या सर्व गोष्टींसाठी मी तुला अजिबात माफ करणार नाहीये. इरावती, तुला त्यांच्या संसारात जी ढवळाढवळ करायची होती ना ती केलीसच, पण आता मात्र एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला अजिबात माफ करणार नाही म्हणजे नाही. आता कायमची तू माझ्या मनातून उतरलीस इरावती, तू आता कायमची माझ्या आयुष्यातून निघून जा. मुलगी म्हणून मला तुझी लाज वाटते. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. इरावती खूपच चिडचिड करत असते आणि शेवटी इरावती तिथून निघून जाते. त्यावेळेला लगेच पार्वती बोलते, पुरे, आता हा विषय मला अजिबात लांबवायचा नाहीये. तू आता एक गोष्ट लक्षात ठेव अक्षय, तू जे काही वागतोस ना ते चुकीचं वागतोयस. अक्षय, किती वेळा सांगायचं तुला, सुधार स्वतःला सुधार, पण नाही, तुला मात्र तसंच वागायचंय का अक्षय? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, का असं बोलतेस तू आजी? आणि ते तिघही हसायला लागतात आणि ते म्हणतात, आता या बाईला आपण दणका द्यायचाच. या बाईची अशी काही अवस्था करायची की तिने स्वतःच्या तोंडाने सत्य कबूल केलं पाहिजे. तेव्हा पार्वती आजी बोलते, रमा खरंच I am proud of you. खरंच रमा, तुझ्याकडे बघून असं वाटत नाही की तू एवढी बदललीस, पण रमा तुझ्यातला हा बदल मला मात्र खूपच आवडला.
रमा, मला तुझ्या या गोष्टी आवडायला लागल्या. तुझं बोलणं, तुझं राहणं सगळंच अगदी मुकादमांना शोभेल असं आहे. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, कुणाचं बोलणं, कुणाचं राहणीमानवरून ते आपल्या कुटुंबाला शोभतात की नाही हे जज करणं चुकीचं आहे. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, हो, तो माझा गैरसमज होता, पण तो गैरसमज मात्र माझा चांगलाच उतरलाय आणि आता मात्र मला या गोष्टीबाबतीत काहीच बोलायचं नाही अक्षय, हे सर्व संपल्यात जमा आहे. पण अक्षय, या इरावतीला मात्र आपण सोडायची नाही, त्या इरावतीला मात्र तिची लायकी दाखवायचीच. तेव्हा लगेच इरावती बोलते, तुम्ही कितीही काही करा पण मी मात्र अक्षयला माझ्यापासून लांब होऊच देणार नाही. तेवढ्यात मालविका बोलते, पण इरावती मॅडम, तुम्हाला खरंच वाटतो तो अक्षय मुद्दामून हे सर्व करत नाहीये? तेव्हा लगेच इरावती बोलते, अजिबात नाही, अक्षय माझ्याशी खोटंच बोलू शकत नाही आणि तो माझ्याशी खोटं बोलूच शकणार नाही. मला पूर्णपणे खात्री आहे अक्षय मला कधीच फसवणार नाही याची मला खात्री आहे. तेव्हा मात्र अक्षय खूपच खुश असतो. अक्षयला खूपच आनंद झालेला असतो आणि अक्षय इरावतीला येऊन मिठी मारतो आणि म्हणतो, आत्या खरंच तुझा माझ्यावरचा असलेला विश्वास मला खरंच खूपच खूप मोठा आहे. आत्या खरं सांगू का, माझ्यासाठी तर हेच महत्त्वाचं आहे. तू माझ्यासाठी काय आहेस ना आत्या ते मी तुला सांगू शकत नाही. तेव्हा लगेच आत्या बोलते, अक्षय अरे मला काही ऐकायची गरज नाही. अक्षय मला चांगलं माहिती आहे तू माझा काय आणि किती चांगला विचार करतोस ते. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, आत्या मी कायम तुझ्या सोबत आहे. तो दाट ओठ चावून बोलत असतो. तेव्हा मात्र चांगलाच धक्का इरावतीला बसलेला असतो. इरावती बोलते, काय झालं? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, नाही काहीच समजत नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर पार्वती, रमा आणि अक्षयचा प्लॅन यशस्वी होईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.